तर नमस्कार मित्रांनो, आपल्या एका पुन्हा व्हिडिओ अपडेटमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर आज मैदान पार पडत आहे सोन्या पन्नास पन्नास केसरी. तर कोणकोणते नंदी सेमी पास झाले आणि फायनलसाठी पात्र आहेत, तसेच क्वार्टर फायनलसाठी कोण पात्र आहे आणि मेगा फायनलमध्ये कोण कोण पात्र आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. दहिवडी केस आदतचं सोन्या पन्नास केसरी मैदान. तर मित्रांनो, आज मैदान पार पडत आहे आणि त्या मैदानाची कोणचे नंदी सेमी पास झालेत हे देखील सांगणार आहे. तर कोण नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत ही अपडेट पोच होईल. तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला सर्वात टॉपचा नंदी तो म्हणजे शेवट वेगाचा सर्जा. सर्जा मित्रांनो सेमी फायनल नऊमध्ये तास क्रमांक पाचमधून पाळलेली गाडी सर्जा आणि मास्तर आणि त्याच्यावर विठ्ठल नाना बुतकर बसले होते. दोन गाड्यात लढत झाली ती, त्यात लाडू मित्रांनो टॉपमध्ये पळत होता, लाडू आणि सर्जा. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीत आहे शेवट वेगाचा सर्जा म्हणजे निकालाचा हावरा, निकालाला हावरा आहे. तर मित्रांनो, सर्जाने निकाल घेतला आणि फायनलसाठी पात्र ठरला आणि क्वार्टर फायनलसाठी पात्र ठरलेली गाडी लाडू. तर लाडू ही क्वार्टर फायनलला पात्र ठरलेली आहे. तर चला मित्रांनो, या दोन्ही नंदींना खूप खूप शुभेच्छा. टॉपची जोडी आहे, फायनलला एक नंबर सर्जा करेल का तर मित्रांनो बघूया. तरी पण आपण सर्जाला शुभेच्छा देऊया.